ठीक आहे. आता शंभूराजे देसाई साहेब, तुमची काय लक्षवेधी आहे का अहवाल आहे, काय नक्की?
नाही, अहवाल नाही, लक्षवेधी नाही सभापती महोदया.
हा.
मध्यंतरी मागाशी सभागृहामध्ये सन्माननीय विरोधी पक्षनेते महोदयांनी माननीय मंत्री महोदय Dada Bhuse साहेब आणि सन्माननीय विधानसभा सदस्य श्री महेंद्रजी थोरवे यांच्या संदर्भातला एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला आणि मला असं समजलं की आपण म्हटलात की माहिती घेते या संदर्भातली, तर या प्रश्नासंदर्भात गैरसमज राहू नये, वस्तुस्थिती समोर यावी याच्यासाठीच मी या ठिकाणी उभा आहे. सन्माननीय सभापती महोदया, माननीय सदस्य विधानसभा सदस्य श्री थोरवे साहेब आणि माननीय मंत्री महोदय श्री भुसे साहेब यांच्यामध्ये केवळ चर्चा सुरू होती आणि चर्चा करताना थोडासा आवाज वाढला एवढंच काय ते घडलं. खालच्या सभागृहात माननीय Dada Bhuse साहेबांनी हे स्पष्ट केलेलं आहे की आवश्यकता भासली तर तुम्ही सगळं सीसीटीव्ही फुटेज बघा, आमच्यात कुठेही वाद झाला नाही, आम्ही कुणी एकमेकाच्या अंगावर धावून गेलो नाही आणि मी त्याचा साक्षीदार आहे, मी तिथं होतो. त्यामुळं फक्त एकमेकाचं बोलता बोलता थोडासा आवाज चढला. त्याच्यानंतर दोघांनाही घेऊन मी इनर लॉबीमध्ये गेलो, आम्ही एकत्र बसलो आणि नाही ही लॉबी इनर लॉबी आणि बाहेरची लॉबी आउटर लॉबी, बरोबर आहे ना? त्याच्यात काय म्हणजे वेगळं काय कपिल पाटील साहेब? ही लॉबी कुठली आहे? आपली जी रेड कार्पेट आहे ती इनर लॉबी आहे आणि बाहेर आपण जातो ती आउटर लॉबी आहे. म्हणजे मी काय चुकीचा नाही शब्द प्रयोग केला. तर मी दोघांच्याशीही बोललो आणि त्यांचा गैरसमज दूर झालेला आहे. सन्माननीय मंत्री महोदयांनी याचा खाली सभागृहामध्ये सर्व वस्तुस्थिती सांगितलेली आहे. केवळ या सभागृहाचाही कुठं त्याच्या संदर्भातला गैरसमज असू नये. आणि आता आहे कसं सभापती महोदया की केवळ आता असा काहीतरी मुद्दा काढायचा आणि मग शिवसेनेमध्येच आमदारांच्या आणि मंत्र्यांच्या मध्ये वाद आहेत अशा पद्धतीचा एक आभास निर्माण करण्याचं काम हे जाणीवपूर्वक या ठिकाणी केलं जाते. आमदार महोदयांनी याचं स्पष्टीकरण माध्यमांच्या पुढे केलं, मंत्री महोदयांनी याचं स्पष्टीकरण या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं असं कुठलंही नाही, बोलता बोलता समजा थोडासा आवाज चढला तर त्याचा एवढा बाऊ करण्याची आवश्यकता नाही. असा कुठलाही काय प्रकार घडलेला नाही. आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सर्व आमदार आम्ही एकत्र आहोत ते कालही एकत्र होतो, आजही एकत्र आहोत आणि भविष्यातही एकत्र राहू, एवढा फक्त विरोधकांना मी विश्वास देऊ इच्छितो. धन्यवाद सभापती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.